शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालचा उपसागर यामध्ये पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि शेतकरी मित्र, एक तारखेला एक तारखेला जवळपास महाराष्ट्रात आणि नागपूर तसेच भोपाळ, इंदोर ह्या साईडला एक लो प्रेशर तयार होत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात एक तारखेला काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तसेच दोन तारखेला देखील आहे. दोन तारखेला देखील हा लो प्रेशर राहत आहे. आणि शेतकरी मित्र, तीन तारखेला देखील पाऊस राहण्याचा अंदाज आहे, कारण तीन तारखेला कर्नाटक या साईडला लो प्रेशर तयार होत आहे आणि अरबी समुद्रामध्ये देखील खूप असे पावसाळी वातावरण तयार होत आहे. त्यामुळं दोन तीन या एक दोन तीन या तीन तारखांना पावसाचा अंदाज आहे. तरी हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे? तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ तर शेतकरी मित्र, एक तारखेला हा पाऊस सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड या भागामध्ये एक तारखेला हा पावसाचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस दोन तारखेला दोन तारखेला देखील पहाटे अकोला, नांदेड, नागपूर, विदर्भ साईडला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज दाखवत आहे. आणि शेतकरी मित्र, दोन तारखेला हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात होण्याचा अंदाज आहे. तर दोन तारखेला सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अकलूज, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, तुळजापूर, तसेच संभाजीनगर, पैठण, लोणार, जालना, नांदेड, पुसद, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, परभणी, हिंगोली, नागपूर या भागामध्ये दोन तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, दोन तारखेला जवळजवळ हा पाऊस तीनच्या टायमाला दोन वाजल्यापासून दुपारी दोन वाजल्यापासून चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ पाहिला असता दोन तारखेला सहा वाजेपर्यंत, सहा सात वाजेपर्यंत जे आता आपण जिल्हे सांगितले आहेत, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, अकलूज, सोलापूर, धाराशिव, बीड या भागामध्ये तीन दोन वाजल्यापासून रात्री सात वाजेपर्यंत, सात आठ वाजेपर्यंत पाऊस राहण्याचा अंदाज आहे. रात्री दहा वाजेपर्यंत पाऊस राहण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, जवळजवळ हा पाऊस नाशिक साईडच्या भागामध्ये देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील, जळगाव या भागा, खंडवा या भागामध्ये देखील होण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र तीन तारखेला परत पाहिला असता तीन तारखेला बीड, लातूर, अकलूज, सोलापूर, धाराशिव आणि विदर्भ साईड, पूर्ण विदर्भ साईडला तीन तारखेला चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि चार तारखेला पावसाचे वातावरण हे कमी होत आहे. चार तारखेला एकदम चार तारखेला निवत आहे. चार तारखेला कसल्याच प्रकारचा पावसाचा अंदाज नाही. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस तीन दिवस फेब्रुवारीच्या सुरुवातीला पहिल्या हप्त्यातच एक, दोन, तीन या तारखांना पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, एक तारखेपासून जवळजवळ सर्वच मॉडेल, एस एम मॉडेल हे जवळजवळ एक तारखेपासून एस एम मॉडेल हे एकदम भरपूर असा पाऊस दाखवत आहे एक, दोन आणि तीन तारखेंना. तर दोन तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र, दोन तारखेला महाराष्ट्रात एकदम जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज या एस एम मॉडेल दिला आहे. आणि जवळजवळ स्कायमेट मॉडेल देखील पावसाचा अंदाज दाखवत आहे. परंतु शेतकरी मित्र, आणखीन येत्या दोन तीन दिवसात आणखीन बदल होऊ शकतो. तर आपल्याला येणाऱ्या एक दोन तीन दिवसात जर बदल झाला तर लगेच आपण आपल्या चॅनलवर करू. तर शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा, म्हणजे आपणास ताबडतोब असे व्हिडिओ लगेच लगेच पाहायला मिळतील. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस एकदम जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.